लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की जान्हवीला आता जयंतच्या बाबतीत फारच धक्कादायक खुलासे कळालेले आहेत. आता जान्हवीने विश्वाची मदत घ्यायचं ठरवलेलं आहे. तिने विश्वाला कॉल केलेला आहे. विश्वाला ती म्हणते की तुला आपल्या मैत्रीची शपथ आहे, मला काहीही प्रश्न विचारू नकोस, फक्त मला तू हसवण्याचा प्रयत्न कर. त्यानंतर विश्वा जान्हवीला एक खूप भारी जोक सांगतो. जान्हवी हसते आणि हसता हसता पुन्हा ती रडू लागते. त्यानंतर जान्हवी फोन कट करून टाकते. विश्वाला जान्हवीची प्रचंड काळजी वाटत असते की ती आई होणार आहे आणि अशा अवस्थेत तिच्यावर कोणतं असं संकट आलेलं आहे त्याच्यामुळे ती इतकी दुःखी आहे, हे मला आता जाणून घ्यायलाच हवं, असं म्हणून तो आता तिला तिच्याच घरी भेटायला आलेला असतो. विश्वा जेव्हा दारावरची बेल वाजवतोय तेव्हा घरामध्ये फक्त जयंत असतोय. काय आता विश्वा जयंतला काय उत्तर देईल की तो या घरामध्ये कशासाठी आलेला आहे. विश्वा आता जान्हवी आणि त्याचा नात्याचा खुलासा जयंतसमोर करणार आहे. तो आता जयंतची भीडभाड न ठेवता जान्हवीशी अगदी धाडसाने बोलणार आहे आणि जान्हवीच्या मनातलं सगळं दुःख काढून घेऊन तिला या दुःखाचा विसर पडू देणार आहे, तिचं दुःख तो कमी करणार आहे असं विश्वाने ठरवलेलं असतं. इकडे आता आजी सिद्धूवर आणि भावनावर प्रचंड चिडलेली असते, कारण की भावनाने कुठूनही जोगवा म्हणून काहीही धान्य मिळालेलं नसतं. त्याच्यामुळे आजी आता म्हणते की ही अवलक्षणा या घरची देवीची आरती करू शकणार नाही आहे. आता या अवलक्षणेला अजिबात नवरात्रमध्ये काहीही मान मिळणार नाही. देवीची कोणतीही पूजा आरती करण्याचा मान या भावनाला कधीच मिळणार नाही. तिने मी जी तिच्यावर जबाबदारी सोपवली होती तिने अजिबात पार पाडलेली नाही आहे. त्यानंतर सिद्धू म्हणतो की आजी, तुझं सगळं हे खोटं झालेलं आहे आणि भावना मॅडमच्या झोळीत बघ खूप सारं धान्य मिळालेलं आहे, त्याच्यामुळे आता भावना मॅडमच्याच हातनं आरती होणार. हे ऐकून आजीच्या तळपायाची आग मस्तकाला जाते.